दोन वरती कुस्तीला प्रारंभ लागेल. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील लाल कास्टूममध्ये, सेना दलाचा पैलवान, वन मॅन आर्मी ज्याला म्हणतोय, भारतीय फौजी ज्याला म्हणतोय, लाल मातीची सेवा करत करत देश सेवा करायला गेले पृथ्वीराज पाटील पैलवान.
माती आखाडा क्रमांक 1 वर पुढचे स्पर्धक तयार राहायचा. विशाल शेळके रत्नागिरी लालपीठ, भूषण माळकर कोल्हापूर निळेपीठ.
चालू कुस्तीनंतर मॅच क्रमांक 2 वरती शांताराम शिंदे लाल कास्टूम आणि मनीष इंगळे बुलढाणा निळा कास्टूम मॅचच्या बाजूला या पैलवान.
2-8 असा गुण फलक चालू आहे. 65 किलो फायनलची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती.
विनंती, ती गर्दी सगळी कमी करा.
हो.
उद्या पाहुण्यांना कुस्ती सगळ्यांना पाहिजे.
वा रे वा.
अतुलभाऊ दांडे, उभा राहिलेली मंडळी सगळे व्यासपीठावरती यावं.
6-0.
पलीकडं बॅरिकेडला उभा राहून थांबलेली मंडळी आपण गॅलरीत बसून घ्या.
चालू कुस्तीनंतर 74 किलो रिपॅचेस मॅट क्रमांक 1 वरती यायचं आहे. भूषण पाटील नाशिक शहर लाल कास्टूमध्ये या. ऋषिकेश नराळे बीड निळ्या कास्टूमध्ये या.
कोल्हापूर जिल्ह्याला तब्बल 21 वर्षानंतर गदा मिळवून देणारा पैलवान, ज्या घराण्याला कुस्ती लाभलेली ते घराणं पाटील घराणं. ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाण नावाचं एक छोटस गाव आहे, त्या गावचा तो पैलवान.
30 सेकंदाची विश्रांती. गुण फलक 2-8. 65 किलो फायनलच्या कुस्तीचा गुणफलक 2-8.
कुस्तीगिरांना सूचना आहे, 57 किलो, 65 किलो आणि 74 किलोचं मेडल सेरेमनी चालू होत आहे. जे कोणी खेळाडू कुस्तीगीर मेडल घेतलेले असतील त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचंय. मेडल सेरेमनी आपल्याला सुरू करायचं आहे.
सुंदर भारंदाज.
वाव.
आणि मॅच क्रमांक 2 वरती टेक्निकल फॉल झालेला आहे. अधिकतम गुणाच्या फटकांना मुंबई उपनगरचे पृथ्वीराज पाटील पैलवान हे विजयी झालेले आहेत. टाळ्या वाजवा.